या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय अनगर येथे झाले. मुख्यमंत्री साहेबांनी इंडोर्समेंट करून जिल्हाधिकारी साहेबांना कॉल केलाय की ती कार्यालयाची जी प्रोसिजर आहे ती थांबवावी आणि राजेश कुमार सचिव आपले महसूलचे त्यांनाच मी कॉल करून सांगितलं की प्रोसिजर थांबवा. परंतु जिल्हाधिकारी साहेबांचं म्हणणं आहे की तसं आम्हाला लेखी स्वरूपात वरून आलं पाहिजे. दादा, या ठिकाणी माझं स्वतःचं गाव पंढरपूर तालुक्याच्या बाउंड्रीला आहे आणि मला अनगर हे गाव माढा तालुक्याच्या बाउंड्रीला आहे. खरं तर दादा या ठिकाणी एवढा त्या सर्वसामान्य जनतेवर अन्याय केला आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब म्हणतात की आम्ही सर्वसामान्याचं मुख्यमंत्री, सर्वसामान्याचं सरकार आहे. तर दादा या ठिकाणी सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका मुद्दा या ठिकाणी अपर तहसील कार्यालयाचा आदेश वरून महसूलमधून निघाला अनगर येथे.
काय मुद्दा काय मुद्दा काय
अनगर हे गाव आम्हाला पेनूरवरून मोहोळला यायचं, मोहोळवरून अनगरला जायचं, शेटफळवरून मोहोळला यायचं, मोहोळवरून अनगरला जायचं, नडखेड नरखेडवरून मोहोळला यायचं आणि तिथून अनगरला जायचं. दादा, ती कुठल्याही हवेला गाव नाही, मध्यवर्ती ठिकाणी या अधिकाऱ्यांनी गावलेला आहे. तर ते चुकीच्या पद्धतीने दादा सर्वे झाला आहे. दादा, हा इतका महत्वाचा विषय आहे. दादा, येणाऱ्या आठ दिवसामध्ये इथं शंभर ते दोनशे जणांचा बळी जातील.
तुम्ही मंगळवार थोडं ऐका ना, आता उत्तर ऐका माझा.
दादा, ते काम तो तर थांबलं पाहिजे. दादा, तुमच्याकडून मला पालकत्व तुम्ही या तालुक्यात करता, तुमच्याकडून मला अपेक्षा दादा एवढंच काम आहे माझं.
मंगळ मला मला ते अधिकार नाही. ऐका तरी माझा उत्तर ऐका ना.
हा हा
आपल्याला सोल्युशन काढायचं आहे का फक्त मुद्दा?
हा सोल्युशन काढा.
मंगळवारी मुंबईत या, आपण दोघे म्हणून कला कमी याच्याकडे मुख्यमंत्र्यांकडे जाऊ.
हम्म हम्म
एक दोन वेळची त्याच्यावर खरंच आहे त्यांचं म्हणणं की एक लेखी ऑर्डर लागेल, ती घेऊ. ओके.
दादा, फक्त आमच्यावर अन्याय झालाय.
लिहून दिला, सही दिलाय.
दादा, लिहून दिलं दादा, कलेक्टर साहेबांना फोन केला दादा, या ठिकाणी जिल्हा अधिकारी साहेबांना कॉल केलाय, महसूल खात्याला कॉल केलाय.
असं नाही, मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावरती सही करून ते लिहिलेलं आहे, स्थगित करा त्याच्यावरती लिहिलंय.
त्या ठिकाणी यशवंत माने यांनी या ठिकाणी जाणून बुजून दादा आम्हाला त्याकडे दावा देण्याचं काम केलंय.
मी आपण तिथं मोहोळ शहर
या ठिकाणी दादा आम्हाला हवेला गाव आमचं पालखी महामार्गाला. मी यशवंत माने निषेध करतो, मी निषेध करतो, निषेध यशवंत माने निषेध करतो, मी मी निषेध करतो यशवंत मानेचा.
आमचा निषेध आहे, शिवसेनेचा निषेध आहे आमचा.
पंढरपूर तालुक्यात माढा तालुक्यात तू काय सांगायला?
या मोहोळ तालुक्यात मोहोळ मोहोळ शहरातच झालं पाहिजे.
तू काय सांगायला?
आम्ही या आमदाराचा निषेध करतो.
तू पेनूर तू हा काय करतोय?
निषेध, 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 निषेध,
निषेध यशवंत मानेचा, निषेध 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 यशवंत मानेचा.
निषेध आहे, निषेध आहे.
राव पंढरपूर तालुक्यात तू येतो
निषेध व्यक्त आहे तुमचा.
आम्ही कुठं जायचं?
आम्ही निषेध व्यक्त करतो.
शंभर लोक मरतील
मुख्यमंत्री सांगितलेलं असताना बाजू
या दारातून शंभर लोक मरतील, शंभर. या जिल्हाधिकारी साहेबांना दारातून शंभर लोक आत्महत्या करतील.
तुम्ही सर्व बसा, मी जरा मुद्दा समजून घेतो. बसा तुम्ही, बसा.
दादा, एक मिनिट दादा, पंढरपूर तालुक्याची कुणाची गाव आहे ते?
अहो पण मुख्यमंत्र्यांनी दिलेला असताना कसं स्थगित करायचं? राजीनामा देतो आमदार, राजीनामा देतो म्हणते.
हा, इकडे.